Hitendra Thakur साहेब हे पडणं अशक्य आहे असं पत्रकारांनी, लोकांची पण प्रतिक्रिया होती. त्याचं कारण आज तुम्हाला दिसतो.
आता पक्षफोडीचं राजकारण सुरू आहे. काल महेश पाटील फुटले, माजी नगरसेवक.
जेवढे पण मोठे झाले ना, त्यांना आप्पानेच मोठे केलेले आहे. भले त्यांच्या कर्तृत्वाने ते झाले, परंतु त्याच्या मागे सिंहासारखा जो हात होता तो Hitendra Thakur साहेबांचा आहे. आणि प्रत्येकाने जर कोण कुठे जायचं काय केलं, आता तुम्ही बघता देशामध्ये राज्यामध्ये चाललेलं आहे, त्या पद्धतीने लोक जातील.
भाजपची एक व्हॅन फिरते, जे तुमच्या पक्षातले माजी नगरसेवक आहेत त्यांना पळवणारे.
ते बघा, ज्यांना मला एकच आहे, प्रत्येकाने जायचं असेल ज्यांना त्यांनी गेल्या हरकत नाही आपल्याला.
महेश पाटील यांनी असं सांगितलं की ब्रिजची कामं झाली नाहीत.
जो अजेंडा प्रसिद्ध केला त्या अजेंडावर चारही ब्रिज आणि महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये किती कामं सँक्शन केल्यात लोकनेते Hitendra Thakur साहेब, क्षितिजी ठाकूर साहेब आणि राजेश पाटील साहेब यांनी आमच्या अजेंडावर हे आपण बघता इलेक्शनच्या अगोदर आम्ही तो प्रसिद्ध केलेला आहे.
आपण पाहताय top 10 Maharashtra news channel. गेल्या काही दिवसांपासून बहुजन विकास आघाडीला खिंडार पडल्याच्या बातम्या आपल्या कानी येतात. कालच बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक महेश पाटील यांनी बहुजन विकास आघाडीला रामराम करत भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये पक्षप्रवेश केला. Rupesh Jadhav यांना आता पक्षाचा उपाध्यक्ष केलेला आहे. सामान्य रिक्षा चालक ते Vasai Virar शहर महानगरपालिकेचा महापौर हा रुपेश भाऊंचा प्रवास होता. भाऊ, Top 10 Maharashtra News चॅनलमध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार.
बहुजन विकास आघाडीमध्ये तुम्हाला प्रत्येक पद मिळाली आहेत आणि आज तर चक्क तुम्हाला Hitendra Thakur यांच्या नंतरचं पद मिळालेलं आहे. काय कारण आहे याच्या मागचं?
एक बघा, तुम्हाला माहिती आहे मी ग्राउंड लेवलला कार्यकर्ता आहे. मी कधीच कुठल्या अपेक्षा नाही करत, परंतु मला माहित आहे की बहुजन विकास आघाडी आपला पक्ष असा आहे की जे आमचे अध्यक्ष आहे आदरणीय लोकनेते Hitendra Thakur साहेब, त्यांना माहित आहे की तळागाळामध्ये कोण पोचतो, तिथे रोज जाण्यापेक्षा आपण लोकांमध्ये जर राहिलो तर त्याची नक्कीच आपल्याला फळं भेटतात आणि ते फळं आप्पा मला देत राहतात.
वसईत हितेंद्र ठाकूरांचा पराभव झाला. 2 दिवसापूर्वी राहुल गांधी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये वसई, नालासोपारा, विरार या ठिकाणी बोगस मतदार झाल्याचा राहुल गांधींनी उघड केलेला आहे. याकडे कशा प्रकारे पाहताय? कारण बहुजन विकास आघाडीचा पहिला नेता असा होता ज्यांनी Top 10 Maharashtra News चॅनलवरती लोकसभेला बोगस मतदान झालं होतं, ज्या लोकांची नावं होती ती नावं इकडची नावं त्या ठिकाणी टाकली, त्यामुळे ते मतदान करू शकले नाहीत. तर विधानसभेला हा प्रकार घडला असं वाटतं का तुम्हाला?
तुम्ही एक लक्षात ठेवा, इलेक्शन झाल्यानंतर त्याच्या अगोदरपासून आणि नंतर सुद्धा आम्ही बोलत होतो की एवढी अचानक नावं कशी वाढली. आपण बघता जो पारंपरिक जो मतदार होता की जवळजवळ 20, 25, 30 वर्षापासून तो मतदान करायचा, अशी जुनी नावं सर्व डिलीट झाली आणि ते डिलीट करून नवीन नावं ऍड झाली. आता नवीन ऍड कशी झाली, काय झाली या संदर्भात अनेक आम्ही पत्रव्यवहार पण केले, अनेक लोकांच्या तुमच्या याच्या आपल्या मीडियासमोर पण आम्ही आणलं. आपण बघता की इलेक्शन झाल्यानंतर पण आपण पक्षाने आपण लेटर दिलं की फेर इलेक्शन आपले मतमोजणी व्हायला पाहिजे, हे आम्ही तेव्हा सुद्धा बोलत होतो. आणि आपल्याला आपल्याच माध्यमातून तुम्ही बघितलं की Hitendra Thakur साहेब हे पडणं अशक्य आहे असं पत्रकारांनी, लोकांची पण प्रतिक्रिया होती. त्याचं कारण आज तुम्हाला दिसतो, जे राहुल गांधी साहेबांनी जे हे केलेलं आहे आपले पूर्ण देशामध्ये त्यांनी जे डाटा आलेला आहे त्याच्यावरून तुम्ही समजा या वसई तालुक्यामध्ये काय कंडिशन झाली.
तो डाटा आलेला आहे,
हे आमचं आताच नाही, इलेक्शन झाल्याबरोबरच त्याच्या अगोदरपासून आम्ही बोलतोय ही गोष्ट.
आता पक्षफोडीचं राजकारण सुरू आहे. भारतीय जनता पार्टीकडे चेहरे नाहीत म्हणून भारतीय जनता पार्टी आता तुमच्याच नेत्यांना दावणीला लावते. काल महेश पाटील फुटले, माजी नगरसेवक.
हे बघ, प्रत्येकाचे विचार आहेत, प्रत्येकाला कुठे जायचं ते त्यांचा प्रश्न आहे, हे संविधानाने आपल्याला दिलेलं आहे. परंतु जे एकनिष्ठ आहेत, आज आमच्यासारखे कितीतरी असंख्य कार्यकर्ते आहेत की त्यांना तळागाळातून ज्याचं काहीच अस्तित्व नाही असं अस्तित्व आमच्या लोकनेते Hitendra Thakur या तालुक्यात सगळ्यांवर त्यांचा आशीर्वाद आहे. जेवढे पण मोठे झाले ना त्यांना आप्पानेच मोठे केलेले आहे, भले त्यांच्या कर्तृत्वाने ते झाले, परंतु त्याच्या मागे सिंहासारखा जो हात होता तो Hitendra Thakur साहेबांचा आहे. आणि प्रत्येकाने जर कोण कुठे जायचं काय केलं, आता तुम्ही बघता देशामध्ये राज्यामध्ये चाललेलं आहे, त्या पद्धतीने लोक जातील. एका एका वॉर्डमध्ये आमचे 10-10 उमेदवार आहेत, एका एका वॉर्डमध्ये 10 उमेदवार आहे. बीजेपीकडे मला 50 नावं दाखवा की त्यांचे उमेदवार 50 मी यादी डिक्लेअर करतो असे. आम्ही 10-10 जण एका एका 115 मध्ये मला आता सांगितलं ना तर मी आता तुम्हाला 8-8 10-10 जणांची नावं एका एका वॉर्डमध्ये 115 नगरसेवकांची वॉर्डमध्ये नावं दाखवतो, त्या 50 तरी दाखवा.
आता तुम्ही उपाध्यक्ष झालेला आहात. भाजपची एक व्हॅन फिरते, जे तुमच्या पक्षातले माजी नगरसेवक आहेत त्यांना पळवणाऱ्याची, ती आता तुम्हाला थांबवावी लागेल.
नक्की बघा, ज्यांना मला एकच आहे, प्रत्येकाने जायचं असेल ज्यांना त्यांनी गेल्या हरकत नाही आपल्याला. पक्ष हा मोठा आहे, एक लक्षात ठेवा. मी जर उदाहरण द्यायला गेलो तर आपल्याला वाटलं गणेश नाईक साहेब ज्यांचे खासदार घरात, त्यांचे आमदार घरात, त्यांचे महापौर घरात, पूर्ण बॉडी त्यांच्याकडे, आपल्याला वाटतं 5-10 वर्षामध्ये ते संपले, पण ते संपले का? ते पुन्हा उभे राहिले. त्याचा पक्ष संपत नाही, पक्ष हा पुन्हा उभा राहतो.
एक जुनं नेतृत्व तुम्हाला बघितलं जातं तुमच्याकडे. बहुजन विकास आघाडीच्या अगोदर तुम्ही RPI मध्ये होतात, त्या ठिकाणी पण तुम्ही नगरसेवक होतात. म्हणजे तुमचा राजकीय प्रवास हा खूप मोठा आहे. वयाने तुम्ही जरी लहान असलात तरी वसई तालुक्यातील एकमेव नेता Rupesh Jadhav आहे की ज्यांनी खालपासून ते वरपर्यंतची महानगरपालिकेच्या अवतीभोवतीची सगळी पदं भूषवलेली आहे. तुम्हाला असं वाटत नाही 2019च्या निवडणुकीमध्ये ज्या वेळेला बहुजन विकास आघाडीने पक्षाची बांधणी केली होती, शहर अध्यक्ष निवडले होते, विभाग अध्यक्ष निवडले होते, प्रभाग अध्यक्ष निवडले होते, पण त्यानंतर मात्र त्या सगळ्यांकडे दुर्लक्ष झाला आणि त्याचा एक कारण आहे की बहुजन विकास आघाडीचा 2024च्या विधानसभा निवडणुकीत, लोकसभा निवडणुकीत पराभव झालेला आहे.
तुम्ही बोलता याच्यात दुमत नाही कुठे. मी नगरपालिकेच्या नगरसेवकपासून मी याच्यामध्ये आहे. मी रिक्षापासून, मी प्रत्येक हे क्षेत्र जकात नाक्यापासून, त्या गावचा अध्यक्षापासून मी इथपर्यंत जो पोचलेलो आहे, मला सगळ्या ग्राउंड लेवलचा मला अनुभव आहे. तुम्ही सांगता ते बरोबर आहे, परंतु आता काय झालं, प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघितली की जर नगरसेवक असू दे किंवा कुठला पदाधिकारी असू दे, मेरी झाशी मैं नहीं दूंगी, म्हणजे माझा वॉर्ड हा निश्चित आहे, हा मी इथेच, मला जर दुसऱ्याला कशाला मी मोठं करू, मीच माझा इकडचा राजा, हे आमच्यामध्ये पण झालेलं आहे. आणि ते तुम्ही बोलता ते परफेक्ट आहे. हे कुठेतरी आपल्याला बदली करायचं का एका वॉर्डमध्ये जर 4 लोक जर इच्छुक आहेत का 4 तिथे कामं करतात, त्यांना तुम्ही बेस द्या. तिकीट देणारे आप्पा आहेत, ते उद्याला सामान्य याला पण देतील, तुम्ही चांगले कामं केले असेल तुम्हाला पण हे करतील. पण त्याच्यामुळे वॉर्डमध्ये जो आपलीच लोक जे आपल्यापासून तुटतात याचा कारण तो आहे. आणि हे कुठेतरी मी आता ते तोडून टाकणार आहे का जिथे जिथे मला दिसले तिथे नक्कीच तिथे मी सुधारणा करेन की बहुजन विकास आघाडीचे एक सामान्य कार्यकर्त्याला आप्पा नगरसेवकापेक्षा जास्त त्याला व्हॅल्यू देत असतात, कारण की नगर सेवक हा निवडून येतो त्या कार्यकर्त्यामुळे येतो. आणि तीच जो फॉर्म्युला जो आप्पांचा आहे तोच फॉर्म्युला आम्ही पुन्हा हे करणार आहे का एका वॉर्डमध्ये आपल्याला 4 असू दे, 8 असू दे, 10 असू दे, त्या तिकडच्या कार्यकर्त्याला आपण तिथे आपल्याला मोठा करायचा आहे.
आता मोठ्या फळीतले नेते झालात तुम्ही, बरोबर आहे. बहुजन विकास आघाडी येणाऱ्या काळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तुमच्याकडे टाळी मागतोय. परिस्थिती काहीशी वेगळी आहे, परिस्थिती बदललेली आहे. यापूर्वी Hitendra Thakur यांनी दगड जरी उभा केला तरी तो निवडून यायचा, आता ती परिस्थिती नाहीये. पूर्वीचा शत्रू आता मजबूत झालेला आहे. तर आता
ते तुम्हाला वाटतो हो. आता तुम्हाला दिसलं ना काय आहे ते, राहुल गांधींनी सर्वच काढलं, कारण ते एक मोठे नेते आहेत, तो मोठा पक्ष आहे, त्यांनी पूर्ण देशाला हे केलं. आम्ही बोंबलत होतो की आमची सीट पडूच शकत नाही, हे दिसलं आता तुम्ही. आणि जर तुमच्यात एवढी जर ताकद आहे, एवढी जर तुमची केंद्रात राज्यात आहे, मग आमची लोक का लागतात तुम्हाला? म्हणजे समजायचं ना त्यांची ताकद काय आहे ती. एक लक्षात ठेवा, कधीतरी हे कसा योग येतो काहीतरी कुठला तरी. आता बघितलं तुम्ही EVM मशीनचा बोला किंवा खोटे मतदार बघा, याच्यामुळे ती सत्ता त्यांची आलेली आहे.
म्हणजे बॅलेट पेपरवरती निवडणूक झाली पाहिजे.
मी तुम्हाला एक सांगतो, आज माझा शब्द लिहून घ्या, आम्ही पण जास्त याच्यात हवेमध्ये नाही राहायला पाहिजे. जर आम्ही ग्राउंड लेवलला कार्य जर काम करत राहिलो तर लोकांचा लोकनेते हितेंद्र ठाकूरवर हा जो कायमचा विश्वास आहे. आज पण तुम्ही बघितलं इलेक्शनमध्ये, इलेक्शन झाल्यानंतर 3 दिवस पूर्ण तालुका शांत होता. याचं कारण का?
जर तुम्ही Hitendra Thakur साहेबांच्या जर 30-35 वर्षाची जर तुम्ही त्यांना पाडलं त्यांना, तर लोक आनंदित व्हायला पाहिजे होते, फटाके वाजवायला पाहिजे होते. 3 दिवस पूर्ण स्टॉप होता, हे तुम्हाला पण माहिती आहे काय? याचं कारण कुठेतरी आपण बघितलं आहे, हे कारण हे बोगस मतदानाचं झालेलं आहे आणि या शीट आलेल्या आहेत. मी तुम्हाला प्रामाणिक सांगतो, जर आमचे सर्व कार्यकर्ते ग्राउंड लेवलला काम केलं तर या महानगरपालिकेचे 115 पैकी 101 नगरसेवक हे 100% आमचे निवडून येतील.
पण भाऊ त्यासाठी नाही, ठीक आहे, पण
मी जो बोलतो तो दावा खरा असतो, एवढं लक्षात ठेवा. मी जेव्हा जेव्हा बोललेलो आहे ते, पण आम्हाला त्याच्यामध्ये लोकांमध्ये पुन्हा एकदा आम्हाला जमिनीवर सगळं उतरावं.
नाही, तुम्हाला फक्त लोकांमध्येच नाही जायचं, तुम्हाला आता मित्रपक्ष लागणार आहे. पूर्वी तुम्हाला मित्रपक्ष लागत नव्हता. कुठेतरी दोन ठाकरे एकत्र येतात, तर Vasai Virar चं सध्याचं गणित असं सांगते, दोन ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि त्यांच्याबरोबर जर तिसरे ठाकूर आले तर निश्चितच आहे की तुमचा विजय सोपा जाईल, तुम्हाला इतके तडजोड करायला लागणार नाही.
एक बघा, आम्ही कितीही पदावर गेलो, कितीही असेल तरी शेवटचा जो डिसिजन असतो तो आमदारांचा असतो, लोकनेते Hitendra Thakur साहेबांचा असतो. नक्कीच त्या सर्व कार्यकर्त्याची कमिटी आहे, त्यांना विचारणार की आपण काय करायला पाहिजे. आप्पा पण स्वतः डिसिजन नाही, सगळ्यांना विचारूनच कधी पण डिसिजन घेणार
नाही, पण आता प्रत्येक शिवसैनिक सांगतोय की बहुजन विकास आघाडीवर आपला जावं.
नाही. आनंद आहे ना, आम्हाला आनंद आहे. जर सर्व युती होत असतील तर आम्हाला तो आनंद आहे.
म्हणजे पूर्वीचे जे शत्रू होते, जे हितेंद्र ठाकूरांना शिव्या मारत होते, जनार्दन पाटील, जन्या मामा, ते देखील आता त्यांची स्तुती करतात. ते सांगतात की आता एकत्र आलं पाहिजे.
एक बघा, आपले कोणीही असू दे, आपणचे कोणीच शत्रू नाही. आपा स्टेट बोलतात आणि जे काय असतात मनातल्या त्या सगळ्या गोष्टी ते तोंडावर बोलत असतात. त्यांचा शत्रू आजपर्यंत कोणच नाही, ते सगळ्यांचे चांगले. त्यांच्या मनात मी सांगतो, या आयुष्यामध्ये 22 ते 25 वर्षे त्यांच्यासोबत मी आहे. मला कधीच एक दिवस असा भेटला नाही ना आप्पांनी कधी कुठल्या पक्षाचा कुठला पदाधिकारी आहे, कुठला आमदार असेल, कुठला हे, कधी त्यांच्याबद्दल वाईट बोललेलं मला कधी दिसलं नाही. कधी पण आम्हाला पण सांगितलं की एक दिवस हा इलेक्शनचा असतो, तुम्ही सर्वांमध्ये भेटायचं, सर्व जाती धर्म कुठलाही पक्ष असतो, बिंदास तुम्ही त्यांच्या जोडीला काम करा, मला त्याच्यात काही नाही. हा नेता आपला आहे, मला एक तरी दाखवा कधी का ते मनामध्ये वेगळं आहे आणि तोंडात वेगळं ना मनात वेगळं, असं कधीच नाही त्यांचं. ते जे काय ते तोंडावर, कोणी पण असू दे, तोंडावर बोलणारा नेता आहे. त्याच्यामुळे त्यांनी कधीच आम्हाला तसं शिकवलं नाही. आणि युती झाली तर तो आम्हाला आनंद आहे, कारण की आणखी आपल्याला बल भेटतो. पण ते पूर्ण डिसिजन लोकनेते येते ना डॉक्टर साहेब.
एक शेवटचा प्रश्न आणि एक महत्वाचा प्रश्न आहे. अलीकडे ईडीची धाड पडली. ईडीच्या धाडीमध्ये सर्वात महत्वाचा मासा Vasai Virar शहर महानगरपालिकेचा माजी आयुक्त अनिल कुमार पवार ईडीच्या जाळ्यात अडकला. 2023च्या 15 ऑगस्टच्या दिवशी Hitendra ठाकूरांनी त्यांना शिव्या दिल्या होत्या, सर्व पक्ष एकत्र आले होते आणि आज Hitendra ठाकूरांनी त्यांना त्यावेळेला शिव्या दिल्या होत्या, कारण Hitendra ठाकूरांना त्याच वेळा माहिती पडला होता की हा Vasai Virar शहर महानगरपालिका विकणार. त्या बाबतीत आता काय तुम्हाला वाटतं?
आप्पांचा एकच शब्द होतं, 3.5 वर्ष तुम्ही लोकांनी सत्यानाश केलेला आहे प्रशासकीय राजवटी. आता 5-6 वर्ष होत चाललेत, त्याच वेळी आप्पा बोललेले होते. हे तुम्ही विचार करा, दूरदृष्टीचा नेता आहे, त्यांना सर्व माहीत पडतोय, परंतु इलेक्शनच होत नाही तर ते पण काय करतील. आणि एक लक्षात ठेवा, लोकांना जो खरा खरा जो काम करणारा जो असतो तो महानगरपालिकेचे नगरसेवक हा एक लेटर देतात, अधिकाऱ्यांना सांगतात इथे गटार नवीन बांधायचे आहे, इथे पाण्याची लाईन द्यायची आहे, इथे चेंबर तुटलेले आहे, इथे स्ट्रीट लाईट लावायचे आहे. करण्याचं काम त्यांच्या हातात असतं, परंतु लोकांना फक्त नगरसेवकच खरा त्यांनाच असतो, पण ते त्या फक्त तिथे आलेले आहेत, सकाळी 10 वाजता यायचं आहे, संध्याकाळी 5:30ला जायचं, त्यांना कोणाशी लेणं देणं नसतो. आणि हे आपण बघितली परिस्थिती काय, या 5 वर्षामध्ये लोकांची काय परिस्थिती. एखादा व्यक्ती प्रामाणिक तिथे जाऊन असं कोण सांगू शकत नाही की मी महानगरपालिकेत गेलो आणि मला अधिकाऱ्यांनी लगेच माझं काम केलं. का शिवाय देतात, का लोक एवढे रस्त्यावर आले, याचं कारण लोकांना दिसलेलं आहे. हे 3.5 <clears throat> वर्ष आपले 2 वर्ष अगोदर 15 ऑगस्टच्या वेळेला आप्पा बोलले, ही खरी गोष्ट आहे आणि दिसलं आता लोकांना.
काल महेश पाटील यांनी असं सांगितलं की ब्रिजची कामं झाली नाहीत, ब्रिजची कामं रखडलेली आहेत आणि आता नुकतीच भारतीय जनता पार्टी सत्तेवरती आली तर त्यांनी 3-4 फ्लायओव्हर ब्रिजचं काम केलं, त्याच्यावरती जरा खुलासा कर.
मी दीपकजी एकच बोलतोय, असे कितीही लेटर देऊ दे, कितीही पेपराला येऊ दे, परंतु विधानसभेला आम्ही जो अजेंडा प्रसिद्ध केला त्या अजेंडावर चारही ब्रिज आणि महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये किती कामं सँक्शन केल्यात लोकनेते Hitendra Thakur साहेब, क्षितिजी ठाकूर साहेब आणि राजेश पाटील साहेब यांनी आमच्या अजेंडावर, हे आपण बघता इलेक्शनच्या अगोदर आम्ही तो प्रसिद्ध केलेला आहे, आपण ते बघा. 2-4 महिन्यामध्ये तुम्ही लेटर पॅड पण बनत नाही हो, तुम्ही लगेच तिथे ना देऊन सँक्शन असं होत नाही, त्यासाठी प्रोसिजर असते. हे तुम्ही अजेंडा आमचा लोकांपर्यंत न्या, दाखवा की ते ब्रिज कोणी पास केले. मी माझ्या तुमच्याच इंटरव्ह्यूला 4 महिना अगोदर तुम्हाला सांगितलेलं की आप्पांनी जी पास केलेली जी कामं आहेत ती तरी आमच्या आमदारांनी लोकप्रतिनिधींनी जर केली तरी लोकांसाठी जर ती कामं केली तर आम्हाला तो समाधान. आणि तो आमचा अजेंडा बघा आणि ते तुम्हीच प्रसिद्ध करा की ती कामं कधी सँक्शन झाली.
धन्यवाद भाऊ आणि तुम्हाला शुभेच्छा की पुढचा तुमचा कार्यकाल हा खूप सुखद व्हावा. येणाऱ्या काळामध्ये बहुजन विकास आघाडीसाठी सुद्धा Top 10 Maharashtra News चॅनलच्या वतीने शुभेच्छा.
Thank you.
Bahujan Vikas आघाडीमध्ये आता आपल्याला मोठा फेरबदल पाहायला मिळेल. 2019च्या निवडणुकीत बहुजन विकास आघाडीचा विधानसभेत दणदणीत विजय झाला होता. संघटना असणं गरजेचे आहे आणि त्यासाठी आता पुन्हा एकदा बहुजन विकास आघाडी तयारी करताना आपल्याला दिसते. बहुजन विकास आघाडीने मोठी जबाबदारी Rupesh Jadhav यांच्यावरती टाकलेली आहे. असं असताना आता येणाऱ्या काळामध्ये बहुजन विकास आघाडी पुन्हा एकदा भरारी घेणार. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.